तहसीलदार साहेब रेती द्या, तहसीलदार साहेब रेती द्या असे म्हणत भर उन्हात घरकुल धारकांचे धरणे आंदोलन. सडक अर्जुनी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात कोसबी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांचे धरणे आंदोलन. सडक अर्जुनी तालुक्यात अनेक घरकुल लाभार्थी असून अनेक ठिकाणी घरकुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. मात्र रेतीच्या अभावामुळे घरकुल बांधकाम रखडले असून अनेकांना उघड्यावर राहायची वेळ आली आहे. अशातच एक महिना लोटल्यानंतर पावसाळ्याला सुरुवात होणार असून पावसाळ्यात घरकुलाचे बांधकाम करणार कसे असे प्रश्न घरकुलधारकांना पडले आहे. या संदर्भात दिनांक 21 एप्रिल रोजी गट ग्रामपंचायत कोसबी अंतर्गत येणाऱ्या ग्राम बकीमेंडकी येथील लाभार्थ्यांनी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना रेतीची पूर्तता करण्यासंदर्भात निवेदन दिले. मात्र 15 दिवस उलटूनही निवेदनाची दखल न घेतल्याने संतप्त घरकुलधारकांनी आज दिनांक 7 मे रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात भर उन्हात बसून तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या असे म्हणत धरणे आंदोलन केले. यावेळी तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांनी धरणे आंदोलन करणाऱ्या लाभार्थ्यांशी चर्चा केली. तसेच शासनाच्या निर्णयानुसार रेती डेपो सुरू झाल्यास तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना लवकरात लवकर रेती मिळेल असे सुद्धा यावेळी तहसीलदार मॅडम यांनी सांगितले व या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा देखील केली. धरणे आंदोलन करणाऱ्या घरकुल धारकांना हे आंदोलन मागे घेण्यास सांगितले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे घेत लवकरात लवकर रेती उपलब्ध करून देण्याची विनंती तहसीलदारांना केली. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.
तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या. तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या. तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या. तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या.
व्हिडिओ कॉन्स्टंट ठेवा आपल्याजवळ. नाही रेती आमच्या संपूर्ण गावामध्ये बकी मेंढकी आणि समस्त गट ग्रामपंचायत कोसबी अंतर्गत जवळपास 150 ते 200 घरकुल मंजूर झाले आहेत आणि माझ्या बकी गावामध्ये जवळपास 60 घरकुल मंजूर झाले आहेत. आणि तुम्ही हे पाहता सगळे 60ही घरकुलधारक इथं उपस्थित झाले आहेत. आणि यांची मुख्य समस्या म्हणजे रेती आहे की जर आपल्याजवळ रेतीच राहणार नाही तर आपण घर कोणत्या पद्धतीनं बांधू, रेतीशिवाय आपण घर बांधू शकत नाही. तर यातले जे काही आपले लाभार्थी आहेत त्यांच्या कोणाचा पायवा झाला आहे, कोणाची स्लाब अर्धवट झाली म्हणजे स्लाबसाठी अर्धवट भिंती झाली आहेत, कोणी पायवे खोदू की नाही हा विचार करत आहेत आणि येत्या 15-20 दिवसात पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना अशी विनंती करतो की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आम्हाला रेती दिले पाहिजे. कारण की याच्या आधी आम्ही 21/4ला एक निवेदन दिलं होतं की मॅडम आम्हाला लवकरात लवकर रेती उपलब्ध करून द्या, परंतु मॅडमनी आम्हाला एक उडता उत्तर दिलं म्हणलं तरी चालेल, कारण की त्यांनी सांगितले की येत्या 8-10 दिवसामध्ये एक रेती घाट आम्ही चालू करणार आहोत आणि त्या रेती घाटामधून 30% वाळू आपण सर्व घरकुलधारकांना देऊ असे ते बोलल्या. परंतु आता 15 दिवस होऊन गेले, आपण त्यांच्या बोलण्यावर थांबलासुद्धा, पण 15 दिवस होऊन गेले, अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा रेती घाट चालू झाला नाही आहे आणि रेती आम्हाला अजूनपर्यंत मिळाली नाही आहे. तर काल आम्ही मॅडमला अजून एक निवेदन दिलं की मॅडम अजून किती दिवस लागतील? मॅडमनी अजून आम्हाला 10-15 दिवस लागतील असं सांगितले आणि ते पण म्हणत आहेत की होऊन जाईल होऊन जाईल असे आश्वासन आम्हाला ते देत आहेत, पण अजूनपर्यंत आम्हाला रेती मिळाली नाही आहे.
हां, आता किती वेळ झाले तुम्ही इथं आंदोलनाकरिता बसले आहात?
आता आम्ही कडक उन्हामध्ये जवळपास 1.5 तास झाला की कडक उन्हामध्ये आम्ही इथं बसून आहोत, पण आतापर्यंत अजून तहसील आपल्या कार्यालयामधून प्रशासनाचे कोणतीही व्यक्ती आमच्यापर्यंत पोहोचले नाही आहेत आणि विचारलेसुद्धा नाही आहेत की तुम्ही कशासाठी आले आणि काय समस्या आहे म्हणून तुमची.
हां,
आणि कडक उन्हामध्ये सर्व 60ही आपले घरकुलधारक इथं बसून आहेत.
काय हे आंदोलन कधीपर्यंत असेल तुमचं?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, मग ते आज उद्या परवा 4 दिवस 5 दिवस, जोपर्यंत आमच्या हाताला रेती तुम्ही घ्या असे म्हणत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहोत.
साठी करीत आहात?
रेतीसाठी.
काय विषय काय आहे तुमच्या मागणी काय नेमकी?
मागणी म्हणजे आम्ही मॅडमला याच्या पहिले 15 दिवसाच्या पहिले आम्ही निवेदन दिलं आहे, आम्हाला रेतीची अत्यंत गरज आहे आणि आता काय एक महिना राहिला आहे, ह्या एक महिन्यामध्ये आपण घर कसा बांधावा, एक महिन्यामध्ये होईल का? मॅडम म्हणत आहेत का अजून 10 दिवस थांबा, तर 10 दिवसाचा म्हणजे आमचं घर होईल का नाही असं म्हणजे आमची अशी मोठी समस्या उभी झाली आहे. त्याच्यामुळे आम्हाला गरज आहे की आपल्याला जेणेकरून जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर आम्हाला रेतीचा बंदोबस्त करून द्यावा, यासाठी आम्ही बसलो.